चहा देते का? कामाला जायला उशीर होतोय.
थांबा की जरासं, दम दिम हाय का? उकू द्या चहा, नाहीतर तसाच देईन तुम्हाला.
नको नको, येऊ दे, दे, येऊ दे.
भाऊ, तुझी बायको केवढी खडूस आहे का?
आता गबस, नाहीतर पिऊ पण द्यायची नाही बाईक मध्ये.
काय म्हणला का तुम्ही?
काय नाही, काय नाही, काय नाही.
स्वयंपाकाचं काय रे?
काय नाही, नुसतं खाऊन पण द्यायची नाही.
बायकोला सांग की.
नाहीतर शी शी भाकर खायला देईन.
बायकोला सांग की पुरणची भाजी बनव.
येडा बिड्या झालाय काय? गबस, नाहीतर आपल्याला ती खायला लागायची भाकर. नाहीतर गबस, नाहीतर मग बायको खायला द्यायची नाही आपल्याला.
नाही काय बरं. पनीरची भाजी खाऊ वाटते काय? हा. रात्रीचं खावा शिरं आणि जावा कामाला.
तुझ्यामुळे झालं का?
हा, जावा जावा, मी फोन करून सांगते डबा झाल्यावर.
बूम बूम. तुझ्या ट्रॉली थोडी बसतात.
रेन बाबा, कटाळ तुम्ही बायकोला फोन कर, भूक लागली जोर.
हो, तुझे लय खरंय, पण मला पण भूक लागली, पण पोटात का वराडत्यात, भूक लागलेली. माझ्या बायको, हॅलो बायको, डबा झालाय का? भावा, झालाय डबा, चल. ए बायको, जेवण वाढ.
हा, थांबा, वाढते. बाबा, काय बोकडाचं? नाही नाही, काय नाही, काय नाही.
काही नाही, काही नाही. ए बायको.
काय?
मटण बनवते का?
हाय तेवढं खावा, धरा तुम्हाला चपाती वाढते.
नका, तुझ्यामुळे बघ ना काय होते.
कशी बायको आहे तुझी लका, खडूस वाटते. हा, हाय तेवढं खावा.
तुझ्यामुळे काही खायला पण भेट नाही.
खावा हाय तेवढं. चपाती दे ना. संपल्या चपाती आता, बस. बकासुरी काय?
बाबा, तो बायको मटणाची भरवसा, मी तो पुढे जातो. आज माझ्या भावाला मटण बनवावं लागेल.
तुम्हाला माहिती का मटण किती महाग झालंय? नाही मी बनवणार, जावा तिकडं, घरचीच भाजी खावा.
एवढ्या लांब ना आलाय ती.
तुमच्या मित्राला लय काय पण सुचतंय.
कर ना ग.
बरं बरं, बनवते.
तसं मी कामावर.
बरं.
भाऊ, आपलं नियोजन झालं, मटण खायचं.
खरं?
हा, चल.
आता.
मग चल आता कामाला.
चला आता सगळं येऊ कामावर.
हा, माझी ट्रॉली पडली ट्रॅक्टरची. ह्यांना मटण खायचंय काय? आता मी पण बनवलंय झणझणीत मटण. बाबा, उद्या करू काम आता भूक उद्याच्या आणि आता मटण शिजलं असेल तर आता जायचं का खायला?
हा, चल.
या आता येतानाच.
जेव्हा असं येते लवकर चल.
धरा, खावा मग, झणझणीत केलंय.
काय छान बनवले.
वैरी रस द्या. धरा अजून भाऊजी, देऊ का? असं दे वैरी द्या. देऊ का? नको नको, वैरी द्या. अहो भाऊजी, थांबा थांबा, धरा एवढा रस्ता पिऊन जा. उसका वाटते. अहो कुठे चालला? धरा धरा अजून मटण. वैरी, माझं पोट काहीतरी जाणे. अहो धरा अजून, खावा, काय नाही झालं. नको मला वास वास नको. अहो धरा, काय नाही होत, काय नाही होत, धरा. मटणाचा हाडूक धरा. आणताल का अजून मित्र तुम्ही घरी?
हा, मग मला बघून आलो मी.
बसा इथं, कुठं चाललाय? धरा अजून.
नको नको.
खावा खावा अजून, थांबा देते अजून. लय आहे.
कृष्णाच्या गमती जमती, कृष्णाच्या गमती जमती.